नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सोशल मीडियामध्ये तुम्ही जर काम करत असाल, जर तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करत असाल, यूट्यूबर असाल, ब्लॉगर असाल किंवा तुम्ही एक इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर असाल, तर हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी आहे. खूप लक्ष देऊन ऐका. यामध्ये फ्रॉडगिरी काय होते, आज मी एक गोष्ट शिकण्यासाठी आहे ना, अनेक गोष्टी मी व्हिडिओ पाहतो. जसं की एखाद्याने मला जर समजा मला एक पैसे कमवायचे आहेत कशावरून, इंस्टाग्रामवरून, तर इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्यासाठी जर समजा समोरचा व्यक्ती जर मला फसवत असेल, तर ते फसवणारा व्यक्ती जर तो फसवत आहे, तर ही गोष्ट खरी आहे, रिअल आहे की खोटी आहे, हे पाहण्यासाठी मला परत व्हिडिओ बघावा लागतात. पण असे व्हिडिओ खूप कमी आहेत की ज्याचे विश्लेषण मला भेटत नाहीत. पण आज मी तुमच्यासाठी एक फेअर आणि खूप इम्पॉर्टंट मेसेज देत आहे आणि हा इम्पॉर्टंट मेसेज तुमच्या सर्वांसाठी आहे. तुम्ही कितीही मोठे इन्फ्लुएन्सर असा, कितीही मोठे तुम्ही आत्ता तुम्ही यूट्यूबर झालेला असाल, आत्ता तुम्हाला चांगले सबस्क्रायबर मिळत असेल, 10,000 मिळू दे, 1,000 मिळू दे, कितीही मिळू दे, आणि जर तुम्हाला इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती जर तुमचे फॉलोअर्स असतील 10,000 असतील, 5,000 असतील, तर तुम्हाला काय करायचं आहे? तर अनेक लोकं सांगतात की तुम्हाला स्पॉन्सरशिपनी तुम्हाला पैसे कमवता येतात, स्पॉन्सरशिपनी पैसे कमवता येतात. मग हे खरंच मला कमवायचंच आहे, स्पॉन्सरशिपनी मला कमवायचंच आहे, पण मी पैसे कमवण्यासाठी काय काय करावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी मग खूप म्हणजे खूप डोक्याला हेडॅक होतात. आणि आपण काय करतो की मग आपण एक डिसिजन असं घेतो की चला आपण इन्फ्लुएन्सर कसं असतं, आपण स्पॉन्सरशिपनी पैसे कमवण्यासाठी म्हणा, जसं की लोगो लावा, त्यानंतर तुम्ही स्टोरी पोस्ट करा, त्यानंतर तुम्ही रील्स बनवा, ह्याच्यावरून करून दिल्यानंतर आपल्याला पैसे मिळतात असं म्हणतात. पण ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे? आज हेच डिस्कशन्स तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये कम्प्लिटली एकदम प्रूफसहित एकदम महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करू या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो, जसे की blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic designs, त्याचबरोबर अनेक असे व्हिडिओज मी तुम्हाला सांगतो की जेणेकरून तुम्ही त्या व्हिडिओवरती काम केला तर नक्कीच त्यामध्ये त्या करिअरमध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकता. असे अनेक माझे स्टुडंट्स आहेत की जे आत्ता कमाई करायला सुद्धा लागलेले आहेत. जिद्द फक्त पाहिजे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे, तुम्ही सक्सेस होऊ शकता. रिसेंटली माझ्यासोबत एक गोष्ट घडली की ज्यावेळेस मी एक इंस्टाग्रामवरती एक <clears throat> मला इंस्टाग्रामवरती एक रील्स म्हणजे एक मला कमेंट आला, डायरेक्ट मेसेज आला मला व्हॉट्सअपवरती, आणि व्हॉट्सअपवरती बोलले की मला एक प्रमोशन्स करायचं आहे, तर तुम्ही कराल का डायरेक्ट? तर मी म्हटलं हां चला करेल. तर काय करायचं होतं, तर तुम्हाला फक्त एक स्टोरी लावायचं आहे आणि तुम्हाला त्या स्टोरी लावण्यासाठी तुम्हाला 700 रुपये मिळतील. आता मी म्हटलं की ठीक आहे, लावेन स्टोरी, काही प्रॉब्लेम नाही. मग ते बोलले की मला तुम्ही इंस्टाग्रामची तुमची लिंक पाठवा. मी लिंक पाठवली, माझी शेअर प्रोफाईल लिंक पाठवली आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ओके, तर मी तुम्हाला आता एक लिंक पाठवतो, ते लिंक तुम्हाला त्या स्टोरीवरती लावायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मी एक ॲपचं लिंक जे पाठवलं त्या ॲपच्या लिंकला क्लिक करा. मी म्हटलं क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर तिथं डाउनलोड APK files आला होता. आता डाउनलोड APK file आल्यानंतर मला भीती वाटली की आता हे डाउनलोड APK file आणि तिथं मेसेजसुद्धा आला होता की तुम्ही ही फाईल जर डाउनलोड केली तर तुमचा जो मोबाईल आहे तो मोबाईल तुमचा तो मग हार्मफुल होईल, म्हणजे त्याचे जे सोर्सेस आहेत ते सर्व म्हणजे असे कोणतेही फाईल्स आहेत ना ते डाउनलोड करण्या अगोदर आपल्याला खूप विचार करावा लागतो. आपण फोटो किंवा कसं असतं की हे जे डाउनलोड करणारे जे काही ॲप्लिकेशन्स असतात ना त्याला जर क्लिक करून जर तुम्ही बघत असाल तर तिथे काय होतं की तुमचे सगळे फोटो ॲक्सेस, हे ॲक्सेस, काही काही हॅक करणारे सुद्धा ॲप असतात, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर तसे ॲप्स कोणीही डाउनलोड करू नका. मी डाउनलोड केलं कारण माझ्याकडे माझा जो मोबाईल होता त्या मोबाईलवरती असं इम्पॉर्टंट काही नव्हतं. मी असंच विचार केला की चला आपण एक करून बघूया, म्हणून मी ते ॲप्लिकेशन डाउनलोड केलं. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर असा झाला की ते मला पुढे मेसेज केले की मी ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याच्यानंतर मी त्यांना स्क्रीनशॉट पाठवलं. ते बोलले की ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथे बाइंडिंग करावं लागतं. आता बाइंडिंग म्हणजे काय असतं की तुम्हाला तिथं मोबाईल नंबर टाकावा लागतो आणि तिथं तुम्हाला OTP येईल, त्याला रेफरन्स रेक्टिफाय करावं लागतं. मी सुद्धा घाबरलो कारण मोबाईल टाकायचं आणि त्याच्यानंतर OTP येतं, OTP तर कोणाला सांगायचं नसतं, तरीसुद्धा मी ते केलं. जरा घाबरत घाबरतच केलं, म्हटलं चला बघूया आपण किती फसवता तो. त्याच्यानंतर मी OTP टाकलं आणि OTP टाकूनच मी रजिस्टर केलं. त्यानंतर मग मी ते त्याला पाठवलं, ते स्क्रीनशॉट मी त्याला पाठवलं. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर मी हेच विचारत होतो, तो OTP मागतोय. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी ॲप्लिकेशन डाउनलोड केलं, डाउनलोड करायच्या अगोदरच मला फोटोची परमिशन्स आणि व्हिडिओची परमिशन अलाव केलं तरच तुमचं ॲप डाउनलोड होतं हे सुद्धा सांगितलं होतं. हे मी त्याला वारंवार विचारतो, तो बोलला अरे नाही नाही सगळेच करतायत, तू पण कर. मग मी सुद्धा केलं आणि त्याच्यानंतर तो एक परमिशन दिला, त्याच्यानंतर OTP दिलं, त्याच्यानंतर ते परमिशन दिलं आणि त्याच्यानंतर आला फायनल टास्क. फायनल टास्क म्हणजे तो मला बोलला की तुमचे 700 रुपये नाही होणार, 500 रुपये होणार आहे. मी त्याला ॲग्री आधीच झालो होतो, तर ठीक आहे 500 रुपये. तर तुम्हाला आता काय करायचं आहे, तुमचं आता झालेलं आहे, आता स्टोरी लावा तुम्ही इंस्टाग्रामवरती आणि तिथे लिंक टाका आणि पाठवून द्या. आता मी झालो खुश, म्हटलं चला आता आपण पाठवून देऊया. ते मी केलं आणि त्याला पाठवून दिलं. त्याच्यानंतर तो बोलला की आता हे कंपनीला मी पाठवतो, काही इश्यू नाही, तुम्हाला आजच पैसे पेमेंट मिळेल, तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, तुम्हाला मी एक UPI ID देतो, त्या UPI IDवरती 50 रुपये करायचं आहे, तुमचं बँक अकाउंट ते आहे हे चेक करण्यासाठी, आणि त्याच्यानंतर तुम्हाला डेली 500 रुपये तुमच्या अकाउंटवरती जमा होतील. मित्रांनो, ह्याचं सगळं प्रूफ सहित माझ्याकडे सर्व गोष्टी आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी पुन्हा एक व्हिडिओ त्यावरती मी बनवेन, पण ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. मी ही सुद्धा तेच केलं, म्हटलं आता ह्याला 50 रुपये देणं म्हणजे मी असं कोणी कुठलाही माणूस एकदा विचार असं करतो की 50 रुपये देणं काही मोठी गोष्ट नाही, आपण देऊन टाकू 50 रुपये. तर 50 रुपये देऊन टाकलं आणि 50 रुपये दिल्यानंतर आला मोठा ट्विस्ट की 50 रुपये दिल्यानंतर तो मुलांनी म्हणजे त्या व्हॉट्सअपवरती त्या माणसाने ब्लॉकच करून टाकलं. ह्याचा अर्थ असा होतो की तो प्रत्येक व्यक्तीकडून जो नवीन आहे, जो Instagramवरती नवीन आहे किंवा फेसबुकवरती नवीन आहे किंवा सोशल मीडियावरती पैसे कमावायला बघतो तर तो व्यक्ती या गोष्टीमध्ये फसू शकतो. या अगोदरसुद्धा आता फ्रॉड म्हणजे ऑनलाईन फ्रॉड तर खूप निघाले, तुम्हाला माहिती असतील, तर त्या पद्धतीने फ्रॉडगिरी होत असते. आता याच्यामध्ये एक तर गोष्ट, 4-5 गोष्टी मी तुम्हाला सांगतो, ते खूप महत्त्वाचे आहे, ते गोष्ट कधीही लक्षात ठेवा. कोणीही असं जर डायरेक्ट मेसेज आला तर तो तुमचा फ्रॉडगिरी असतो. डायरेक्ट मेसेज आला त्याचं पूर्ण व्हेरिफिकेशन्स पहिल्यांदा करा. दुसरी गोष्ट, जर तो बोलला की ठीक आहे, तुम्ही जर रेडी झालात, ते जर केल्यानंतर तुम्ही रेडी झालात की ठीक आहे मी करायला तयार आहे, तर त्यानंतर तो आपल्याला प्राईस सांगेल, हे सांगेल, तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक, तुम्हाला जे काही Instagramची लिंक आहे तो तुम्हाला पाठवेल, सगळ्या गोष्टी आहेत. ते पाठवायच्या अगोदर तुम्ही त्याचं पहिला पूर्ण सगळे प्रोफाईल, तुम्ही कोण आहात, काय आहेत, कुठली कंपनी आहे, कशी आहे, कसं करायचं आहे, काय करायचं आहे, पेमेंट ह्याच्या अगोदर करायचं आहे, सगळ्या गोष्टी अगोदर विचारून घ्या, तरच पुढे काम करायचं, नाहीतर नाही करायचं. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट ही आहे की जे त्यांना लिंक पाठवलं, हे लिंक पाठवलं आहे, ह्याला तुम्ही डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतरच त्यावरती तुम्ही पुढे आता डाउनलोड केल्यानंतरच तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, डाउनलोड केल्यानंतरच तुम्हाला तिथं OTP भरा. अशा काही फालतू गोष्टी करू नका. कोणताही ॲप डाउनलोड कराय अगोदर तो ॲप जर तुमच्या फोनला हार्म करत असेल, तो फोनला प्रॉब्लेम्स करत असेल, तर तो ॲप डाउनलोड करू नका. त्यामुळे काय होतं की तुमचा डेटा चोरी होतो आणि त्यानंतर तुमचा मोबाईल हॅक केला जातो, तुमची पर्सनल लाईफची लागून जाते, लक्षात ठेवा. त्यामुळे ती गोष्ट करू नका. तिसरी गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस OTP टाकता कुठल्याही मोबाईलवरती, ज्यावेळेस तुम्ही रजिस्टर करता, आता रम्मी पे म्हणा, तुम्ही कुठलंही असेल तिथं रजिस्टर करता, त्यावेळेस तुम्ही रजिस्टर करताना तुम्हाला OTP मागितलं जाते, हे जातं ते जातं, तसंही काही करू नका. जे जेन्युन आहेत ते जेन्युन तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील किंवा ज्यावेळेस तुमचं एक प्रोफाईल चांगलं बनलेलं असतं, Instagramवरती तुमचे चांगले व्ह्यूज येतात, तुम्हाला स्वतःहून काही लोक अप्रोच करतील, तेही मेलनी आणि तेही प्रोफेशनली. त्याच्यामुळे कोणत्याही फ्रॉडला बळी पडू नका. Instagramवरती पैसे कसे कमवायचे ह्याच्यासाठी अजून काही भरपूर सारे ऑप्शन्स आहेत आणि reels on ads on reels हा सुद्धा एक ऑप्शन्स Instagramवरती येणार आहे. सध्या तुमचे फॉलोअर्स वाढत आहेत तर फॉलोअर्स वाढवा. जिथे तुम्हाला एखादा प्रमोशन फिजिकली करायचं पॉसिबल आहे तिथे तुम्ही फिजिकली प्रमोशन्स करा. सध्या तरी ऑनलाईन फ्रॉडमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर त्यामध्ये जायची गरज नाही आहे. आणि शिकायचंच असेल तर सगळ्या गोष्टी अगदी प्रॉपर पद्धतीने शिका, जसं की फ्लायंट ॲप आहे वगैरे, तिथे जाऊन तुम्हाला ते प्रॉपर पद्धतीने करता येतात. Instagramवरून पैसे कसे कमवायचे, Instagramवरून अकाउंट कसं बनवायचं, Instagramवरून आपण रील्स कसे बनवायचे आणि त्याच्यावरून आपण आपले फॉलोअर्स कसे वाढवायचे, या बाबतीत माझे येणारे व्हिडिओज तुम्हाला गाईड करतीलच. पण माझ्या व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंट पण करा आणि लाईक कमेंट करून जर माझ्या व्हिडिओला व्ह्यूज वाढत असतील तर मलाही असं वाटतं की मी आता इथे व्हिडिओ बनवायला सुरुवात करू की जेणेकरून तुमचा रिस्पॉन्स मला येतोय. तर नमस्कार, तुम्हाला मी तर मित्रांनो, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, प्लीज कृपा करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जर युजफुल इन्फॉर्मेशन्स तुम्हाला वाटला असेल तर. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.